जय शिवराय मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत कात्रजमध्ये असलेल्या एक अद्भुत स्थळाची सफर, shivparvati मंदिर कात्रज. हे ठिकाण केवळ धार्मिक नाही तर इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग यांचं एक सुंदर संगम आहे. हे मंदिर कात्रज तलावाच्या बाजूला आहे. या मंदिरात भगवान shankar पार्वती यांच्या दोन shivling आहेत. ही वास्तू पारंपरिक पेशवाई शैलीत बांधलेली असून काळ्या दगडातून उभी राहिलेली ही रचना आजही तितकीच भव्य दिसते. सकाळी सूर्योदयाच्या किरणांनी उजळलेलं मंदिर आणि संध्याकाळी शहरातील दिव्यांच्या प्रकाशात न्हालेलं हे ठिकाण दोन्ही वेळा मंत्रमुग्ध करतं. येथील शांतता, मंद वारा आणि भक्तीचा माहोल मनाला अनोखी शांतता देते. श्रावण महिना, महाशिवरात्री आणि सोमवार या दिवशी येथे विशेष गर्दी असते. भक्तगण दूरवरून येथे येतात आणि शिवपार्वतीचे दर्शन घेण्यासाठी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी. या मंदिराच्या बाजूला कात्रज तलाव आणि छोटंसं गार्डन आणि बसण्यासाठी जागा आहे. त्यामुळे कुटुंबासोबत वेळ घालवायचा असेल तर हे ठिकाण आहे. जर तुम्हाला शहराच्या गोंधळातून थोडा विरंगुळा हवा असेल तर हे ठिकाण एकदम योग्य आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share आणि subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर ठिकाणाच्या यात्रेत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.